नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा करताना आपल्या जीवनामध्ये एक काळ असा येतो जिथे आपल्याला स्वतःमध्ये एक शांत बदल जाणवतो. पूर्वी छोट्या गोष्टी त्रास देत असतील, राग पटकन येत होता, मन अस्थिर होत होते, पण आता आपण शांत राहू शकतो, संयम ठेवू शकतो आणि परिस्थितीला हलके घेऊ शकतो. हा बदल अचानक होत नाही. हा आपल्या अंतर्मनामध्ये सुरू झालेल्या आध्यात्मिक परिवर्तनाचा पहिला संकेत असतो. आपल्यालाही कधी आश्चर्य वाटते की मी एवढा शांत कसा झालो? याचे उत्तर साधे आहे की स्वामी आपल्या मनावर काम करत आहेत. ते आपल्यामधील दुःख, अस्थिरता, राग आणि अहंकार हळूहळू कमी करतात आणि त्या जागी शांतता, सहनशक्ती आणि संयम निर्माण करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की संयम वाढणे हा एक स्वभावातील बदलच नसतो, तर एक दैवी खूण असते की आपण आध्यात्मिकदृष्ट्या पुढे जात आहोत आणि स्वामी आपल्याला स्वतः पुढच्या टप्प्यासाठी तयार करत आहेत. संयम वाढणे म्हणजे मन स्थिर होऊ लागले आहे. आधी मन खूप पटकन हलत होते. कोणी काही बोलले की दुखावले जायचे, काम नीट झाले नाही की चिडचिड होत होती, लहान प्रसंगही मोठे वाटायचे. पण एक वेळ अशी येते की मन हळूहळू स्थिर होऊ लागते. ज्याने आधी त्रास झाला असा तेच आता ठीक आहे असे वाटते. पूर्वीचा राग आता शांतपणे हाताळला जातो. हाच असतो स्वामी आपल्या मनावर काम करत असल्याचा संकेत. कारण जेव्हा स्वामी आपल्याला पुढच्या टप्प्यासाठी तयार करतात तेव्हा सर्वात आधी मनाची स्थिरता निर्माण करतात. संयम वाढत आहे म्हणजे अहंकार कमी होत आहे. अहंकारच चिडचिडीला कारणीभूत असतो. माझे ऐकतच नाहीत, मला समजत नाहीत, मला तो व्यक्ती कसा बोलला, हे सगळे अहंकाराचे आवाज. पण संयम वाढू लागला की हे आवाज कमी होतात, कारण मन शांत होते आणि विचारही साधे होतात. स्वामी जेव्हा आपल्याला दैवी मार्गावर नेतात तेव्हा ते सर्वप्रथम मनातील अहंकार कमी करून भक्तीला जागा बनवतात. जिथे अहंकार कमी होत जातो तिथे संयम नैसर्गिकरित्या वाढतो. संयम वाढत आहे म्हणजे आपण स्वतःला ओळखत आहोत. पूर्वी आपण बाहेरचे ऐकून लगेच प्रतिक्रिया द्यायचो. आता आपण थांबून विचार करतो की हे खरंच महत्त्वाचे आहे का, यावर रागावण्याची गरज आहे का, शांत राहणे चांगले आहे. हा बदल म्हणजे आपण अंतर्मनाचा आवाज ऐकत असतो. कोणत्या गोष्टी आपल्याला खरंच महत्त्वाच्या वाटतात आणि कोणत्या गोष्टी दुर्लक्ष करण्यासारख्या आहेत ही ओळख तयार होऊ लागते. का दुखावलो, का रागावलो किंवा शांत राहिलो याचे कारण स्वतःला शोधता येते. हा बदल सांगतो की आपण हळूहळू स्वतःचे मन आणि स्वभाव ओळखत आहोत. ज्या वेळेला माणूस स्वतःला समजायला लागतो तेव्हा त्याचे वागणे, विचार आणि कृती अधिक स्पष्ट होत जातात. म्हणूनच संयम वाढतो म्हणजे आपण स्वतःकडे जागृतपणे पाहायला लागलो आहोत.
संयम वाढत आहे म्हणजे आपण स्वामींची परीक्षा पार करत आहोत. जेव्हा आपल्या जीवनामध्ये काही काळ विरोध, अडथळे, वाद किंवा गैरसमज वाढतात, तर हा काळ म्हणजे आपल्या परीक्षेचा काळ असतो. आणि जेव्हा आपले मन या सगळ्यांमधून शांत राहायला शिकते, तेव्हा आपण पुढच्या टप्प्यासाठी तयार असतो. परीक्षा पार झाली की संयम आपोआप वाढतो, कारण मन आता विश्वासाने चालत असते. संयम वाढणे म्हणजे भावनांवर नियंत्रण मिळवणे. संयम वाढतो म्हणजे आपण आपल्या भावनांना लगेच बाहेर आणत नाही. आधी एखादी गोष्ट ऐकताच मन विचलित होत होते, पण आता आपण स्वतःला थांबवू शकतो. भावना येतात, पण त्यांना योग्यरित्या हाताळता येते. राग, दुःख, निराशा किंवा आनंद या सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता वाढते. राग येतो, दुःखही होते, पण आपण लगेच प्रतिक्रिया देत नाही. काही क्षण थांबून विचार करता येतो. हीच भावनांवर नियंत्रणाची सुरुवात असते. यामुळे चुकीचे निर्णय कमी होतात आणि परिस्थिती नीट समजून घेता येते. भावना बदलत नाही, पण त्यांचे अनावश्यक ओझे कमी होते. म्हणूनच संयम वाढणे म्हणजे भावनांना नीट हाताळण्याची क्षमता वाढणे हा एक महत्त्वाचा आध्यात्मिक बदल आहे. संयम वाढणे म्हणजे स्वामी आपल्यामध्ये सहनशक्ती निर्माण करत आहेत. जेव्हा आपल्याला एखादे मोठे काम द्यायचे असते, मोठी सेवा द्यायची असते, तेव्हा स्वामी आपल्यामध्ये सहनशक्ती वाढवतात. पूर्वी ज्यामुळे आपण लगेच तुटायचो, रागवायचो किंवा दुखायचो, त्या गोष्टी आता तितक्याशा त्रासदायक वाटत नाहीत. मन थोडे थांबते, शांत राहायला शिकते. हा बदल आपोआप होत नाही, तर ही स्वामींनी दिलेली मनाची ताकद असते. सहनशक्ती वाढणे म्हणजे आपण परिस्थितीला नीट समजून घेऊ शकतो, विचार करून निर्णय घेऊ शकतो आणि भावनांवर नियंत्रण ठेवू शकतो. हीच खूण सांगते की आपण आतून मजबूत होत आहोत आणि आध्यात्मिकदृष्ट्या पुढे जात आहोत. संयम वाढतो म्हणजे स्वामी आपले मन हलके करत आहेत. लहान लहान गोष्टींवर रागवणे हे मनातील भाराचे लक्षण असते. हा भार हळूहळू स्वामी कमी करतात. तेव्हा एखाद्याचे बोलणे भांडण वाटत नाही, एखाद्याचे वाईट वागणे मनाला लागत नाही, एखाद्याचा मत्सर आपल्याला त्रास देत नाही, एखाद्याच्या यशाचा आपल्याला हेवा वाटत नाही. या नकारात्मक भावना जशा कमी होतात तसे मन हलके होत जाते. हा हलकेपणा म्हणजे स्वामींच्या कृपेचा थेट परिणाम आहे. आपण राग न धरता गोष्टी सोडून देऊ शकतो आणि छोट्या प्रसंगांना मनात जागा देत नाही. अशा वेळी मनावरचा दबाव कमी होतो आणि मन मोकळे वाटते. आपले मन जितके हलके होते तितके आपण शांत, स्थिर आणि आनंदी होतो. हीच खूण आहे की आपले अंतर्मन बदलत आहे. संयम वाढतो म्हणजे आपण शिकतो की कधी उत्तर द्यायचे आणि कधी शांत राहायचे. जेव्हा आपल्या स्वभावामध्ये संयम वाढतो तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीला लगेच प्रतिक्रिया देत नाही. आधी एखाद्या शब्दावरही आपण चिडायचो, पण आता थोडे थांबून विचार करतो की इथे बोलणे योग्य आहे का, की शांत राहिलेले बरे. हळूहळू आपण परिस्थिती ओळखायला शिकतो. कुठे उत्तर द्यायचे, कुठे दुर्लक्ष करायचे आणि कुठे शांत राहून वेळेला उत्तर द्यायचे ही समज निर्माण होते. हा बदल म्हणजे परिपक्वता असते. आणि हे स्वामी शिकवतात की शांतता ही कमजोरी नसते, तर शहाणपण आहे. आणि ही कला येऊ लागली की आपण खरोखरच अंतर्मनाने पुढे जात आहोत.
संयम वाढणे म्हणजे आपण आध्यात्मिकदृष्ट्या पुढे जात आहोत आणि स्वामी आपल्यावर काम करत आहेत. स्वामी जेव्हा आपल्याला पुढच्या टप्प्यासाठी तयार करतात तेव्हा ते प्रथम विचारांची स्पष्टता वाढवतात. संयम हीच ती स्पष्टता आहे. परिस्थिती समजून घेण्याची क्षमता, योग्य वेळेची ओळख आणि अनावश्यक गोष्टींकडे लक्ष न देणे हे सर्व संयमाचे भाग आहेत. संयम म्हणजे मनावर, शब्दांवर, भावनांवर आणि वर्तनावर नियंत्रण. जर आपण पूर्वीपेक्षा जास्त संयमी झाले आहोत तर हा बदल साधा नसतो. याचा अर्थ असा असतो की आपले मन शुद्ध होत आहे, स्वामी आपल्यावर काम करत आहे, आपली आध्यात्मिक वाढ सुरू झालेली आहे, आपला अहंकार कमी होत आहे आणि आपण पुढच्या टप्प्यासाठी तयार होत आहोत. संयम म्हणजे एक प्रकारची शक्तीच आहे आणि ही शक्ती स्वामींच्या आशीर्वादानेच मिळते. संयम ठेवला की मन घाईगडबडीमध्ये निर्णय घेत नाही, विचार व्यवस्थित मांडले जातात आणि परिस्थिती नीट समजून घेण्याची क्षमता वाढते. त्यामुळे चुका कमी होतात आणि योग्य मार्ग निवडणे सोपे जाते. बोलणे, वागणे आणि विचार यांमध्ये स्थिरता येते. संयम हा फक्त स्वभावाचा गुण नसून स्वामींचा आशीर्वाद असतो. कारण संयम तेव्हाच येतो जेव्हा अंतर्मन शांत होते आणि स्वामींचे सूक्ष्म मार्गदर्शन मिळते. स्वामी जेव्हा आपल्याला पुढच्या टप्प्यासाठी तयार करत असतात तेव्हा आपल्या मनामध्ये हे सामर्थ्य आणतात. म्हणूनच संयम वाढत आहे म्हणजे स्वामी आपल्यावर कृपा करत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्यामध्ये संयम कसा वाढवतात आणि हीच आपल्या आध्यात्मिक परिवर्तनाची खूण कशी असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.